विधानभवन परिसरात महायुतीचा जल्लोष पाहायला मिळाला. शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये स्थान मिळाल्यानं हा जल्लोष करण्यात आलाय. विधानभवनाच्या पायऱ्यांवर महायुतीच्या आमदारांनी घोषणाबाजी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं औक्षण करत यावेळी अभिनंदन सुद्धा करण्यात आलंय. तर मुंबईतील C S M T स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याची घोषणा हे मुख्यमंत्र्यांनी केली.
या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं सात प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदयांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे आणि हे त्यांनी नॉमिनेशन केलं.